भारतीय राष्ट्रीय महिला काँग्रेस अध्यक्षा नेटा डिसोजा यांच्या आदेशानुसार व Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष चारुलता टोकस यांच्या मार्गदर्शनात तसेच महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस अध्यक्ष संध्याताई सवालाखे यांच्या निर्देशानुसार देशाच्या आन बान शान असलेल्या महिला खेळाडू पैलवान यांच्या समर्थनार्थ Wardha जिल्हा महिला काँग्रेस निरीक्षक सुरेखाताई जिचकार व मनोज चांदूरकर, जिल्हाध्यक्ष Wardha जिल्हा काँग्रेस कमिटी तसेच महिला काँग्रेस अध्यक्षा हेमलता मेघे यांच्या नेतृत्वात गांधी पुतळा Wardha येथे निषेध निदर्शने केले. याप्रसंगी महिला पैलवान खेळाडू यांना बीजेपी सरकारने त्वरित न्याय द्यावा तसेच भारतासारख्या लोकशाहीत खेळाडूंना न्याय मागण्यासाठी रस्त्यावर उतरणे हे अतिशय दुःखद घटना असल्यामुळे निषेध व्यक्त केला. प्रसंगी जिल्हाधिकारी यांना निषेध निवेदन सादर करण्यात आले. निवेदन देतेवेळी नरांजे, मिलिंद सालोडकर, वाघ, Wardha जिल्हा महिला काँग्रेसच्या रंजना पवार, अर्चना मून, पुष्पा लांबट, सातपुतेताई, प्रतिमा जाधव, सोनाली कोपुलवार, अनिशा मान, बबिता नेगी, रुपाली शिवरामवार, साहिबा शेख, शीतल नेताम, तन्वी टोनपे, सरोज सालबर्डे, वर्षा पाडोळे, भगत मॅडम, ज्योत्स्ना ढाले, निकिता पाटील, मोनाली बेलखोडे, स्नेहा खैरे, सारिका पठाण, कल्पना मंडारे आदी महिलांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.